Panipuri बनवण्यासाठी पुदिन्याचं पाणी कसं बनवायचं ते आधी पाहूयात. सगळ्यात आधी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, पुदिना हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये पाणीपुरी मसाला, काळं मीठ, पाणी घालायचं आणि त्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा. गोड पाणी करण्यासाठी खजूर, चिंच कुकरमध्ये शिजवून घेतलं आणि मिक्सरवर बारीक वाटून घेतलं. त्यानंतर ही बुंदी, शेव हे सगळं साहित्य जे पुढे लागणार आहे. पाणीपुरीमध्ये आपण खारे बुंदी, गोड पाणी आणि हिरवं पाणी मिक्स करून पाणीपुरी तयार झाली. आता शेवपुरी कशी बनवायची आपण ते बघूयात. सगळ्यात आधी ही तयारी: कांदा, टोमॅटो, बटाटे उकडून, हिरवी चटणी, लाल तिखट असलेली चटणी आणि उकडलेला बटाटा, त्यानंतर एव्हरेस्टचा चाट मसाला हे सगळं घ्यायचं आहे. सगळ्यात आधी शेवपुरीसाठी जाड पुरी घ्यायची आहे. त्यावरती बटाटा, हिरवी चटणी, लाल चटणी, त्यानंतर त्यावरती गोड पाणी, कांदा, टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर आणि शेव आणि सगळ्यात शेवटी चाट मसाला घालून ही शेवपुरी सर्व करावी. अशा पद्धतीने शेवपुरी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you for watching.